नमस्कार, मी सोनाली, sonali's recipe marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत डाळ ढोकली किंवा यालाच वरणफळसुद्धा म्हणतात. तर चला रेसिपीला सुरुवात करू. एक ग्लास मी कणिक घेतली आहे, त्यात मी चिमटीभर मीठ घालून घेतलं आणि यामध्ये आता मी मोहन घालत आहे एक पळी तेल. तर ह्या कणकेत सर्व तेल छानपैकी मस्त मिक्स करून घेऊ की तेल हे पूर्ण पिठाच्या कणाकणाला लागलं की त्याचं काम 100 पटीने चांगलं करते. व्यवस्थित घासून घासून तेल आणि पीठ एकत्र करून घेऊ. अशी मूठ आली पाहिजे. आणि जशी मळून घेतो त्या पद्धतीने याला मळून घ्यायची. फार घट्ट नाही पण खूप सैल पण कणिक नको आपल्याला. थोडं थोडं पाणी घालत याला आपण मळून घेऊ. उन्हाळ्यात गरमीच्या दिवसात प्रत्येकांनाच असं वाटते की लवकरात लवकर आपण स्वयंपाक करून किचनच्या बाहेर निघावं आणि सर्वात टाईम टेकिंग प्रोसिजर म्हणजे पोळ्या. तर हा उत्तम सबस्टिट्यूट आहे पोळ्यांसाठी. पोळ्याची रिप्लेसमेंट खूप चांगली अशी रिप्लेसमेंट आहे. कणिक भिजवून घेतली आणि आपण कूलरमध्ये जाऊन बसलो आणि याचे फळं तयार करू शकारे. कणिक ही मळून तयार झालेली आहे. खूप नरम नाही आणि खूप घट्ट अशी नको आपल्याला. ही मस्त कणिक झाली आहे. याला आता मुरण्यासाठी झाकून 10 मिनिटं ठेवून देऊ. तोपर्यंत आपण वरणाची तयारी करू. मी एक वाटी तुरीची डाळ घेऊन कुकरला लावून घेतली आणि असं साधं वरण मी तयार केलेलं आहे. तुम्हाला हा पदार्थ संध्याकाळी करायचा आहे, सकाळी तुम्ही वरण शिजवून ठेवाल तरी चालेल. फ्रीजमध्ये लावून ठेवून द्या किंवा सकाळचं उरलेलं वरण असेल त्याच्यापासून पण तयार करता येते. म्हणजे आणखी तुमचा वेळ वाचून आंबट गोड वरणाची याची चव असते. याला फोडणी घालूया. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. कैरी घेतली. आता कैरीचं सीझन आहे त्यामुळे मी आंबट गोड वरण करायला कैरीचा वापर करताय. इतर सीझनमध्ये तुम्ही चिंच घेऊ शकता. इतकी थोडीशी लिंबा एवढी चिंच भिजवून त्याचा गर काढून या वरणात आपण वापर करू शकतो. मी एक कैरी घेतली आहे, एक मीडियम आकाराचा कांदा, थोड्याशा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 1 इंच अद्रकचा तुकडा, लसण 4-5 पाकळ्या आणि कढीपत्ता. आणि चवी गोड करण्यासाठी ही गूळ, एवढा गूळ घालणार नाही आहे, थोडासा गूळ चवीपुरतं टाकणार आहोत. तर चला आपण वरण करायला सुरुवात करू. साहित्य मी कापून किसून घेतलं आहे. कढई ठेवून घेतली आणि त्यात मी 2 डोके तेल घालून घेतलेलं आहे. कढई थोडीशी मोठी एसपेस असावी म्हणजे त्याला शिजायला बरं पडते. तेल गरम झालं की यात घालू मोहरी आणि थोडंसं जिरं.
मोहरी तडतडली की यात घालू थोडंसं हिंग. हिंग झालं की त्यात घालू हे सर्व कापून घेतलेले साहित्य, कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कढीपत्ता. याला मिक्स करून घेऊ. याला थोडंसं गोल्डन ब्राऊन होतपर्यंत याला शिजवून घेऊ. बघा, ही मी कोळी घालत आहे आणि हा आंबट गोड आंबा आहे, विशेष आंबट नसल्यामुळे पूर्णच घालत आहे. याला फोडणीत नरम होतपर्यंत शिजवून घेऊ. फोडणी व्यवस्थित शिजल्यानंतर यात घालू आपण थोडीशी हळद. मी हिरवी मिरची घातली होती 2-3, तर आपल्या चवीपुरते तिखट तुमच्या आवडीनुसार मी अर्धा चमच तिखट घालत आहे. थोडासा धना पावडर, चवीपुरते मीठ, थोडासा बोरा एवढा गूळ. गूळ आणि आंबट हे आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. याला व्यवस्थित फोडणीत होऊ द्यायचं. नंतर यात घालू आपण जे साधं वरण शिजवून घेतलं आहे, साधी तुरीची डाळ. कोणत्याही प्रकारची दुसरी डाळ मिक्स नाही आहे, फक्त तुरीची डाळ घ्यायची आहे. याला मिक्स करून घेऊ आणि बघा याला भरपूर असं पातळ वरण करू. त्यात आपण जे फळं घालणार आहोत ते घातल्यानंतर याला भरपूर वेळ शिजावं लागते. एक भांडं मी पाणी घातलं, हे दुसरं भांडं पाणी घातलं. बघून घेऊ याची थिकनेस. शिजल्यानंतर असं घट्ट पाहिजे, तर आणखी एक भांडं आपण याच्यात अर्ध भांडं पाणी येईल याच्यात. हे बघा, पाऊण भांडं पाणी मी टाकलं आहे. मी भांड्याने मुद्दामून दाखवत आहे की ज्या भांड्याने मी वरण घेतलं आहे त्या भांड्याने तुम्हाला नियर अबाउट अंदाजा येईल की किती पाणी घालायचं. बघा, अशा पद्धतीने एकदम पातळ असं करून घ्यायचं. आता गॅस मोठा करायचा, याला उकळी यायला सोडून द्यायचं आणि या वरणाला एक उकळ येतपर्यंत आपण जे कणिक भिजवून घेतलेली आहे त्याचे आपण फळं करून घ्यायचे. खूप कमी वेळात आणि छान असा पदार्थ, गरमीपासून सुटका होणारा हा पदार्थ आहे आणि चवीला अप्रतिम असा, नक्कीच प्रत्येकाने करून बघा. वरण होतपर्यंत मी ही कणिक भिजवून पहिलेच अगोदर ठेवली होती. आता यावरती थोडंसं तेल लावून घेऊ. पुन्हा एकदा याला छानपैकी चुरून घेऊ. बघा, हे तेल लावून घेतलं आहे. आता आपण काय करायचं, पाट घेतला त्यावरती मी याची अशी लाटी करून घेते. खूप जण काय करतात, त्याच्यावरती पोळपाटावरती जाळपोळी लाटून घेतात आणि मग त्याचे छोटे छोटे तुकडे असे चौकोन स्क्वेअर तुकडे करून वरणात घालून घेतात. पण त्या पद्धतीच्या फळांमध्ये आणि या पद्धतीच्या फळांमध्ये चवीत खूप अंतर असतो, मला असं वाटते. याच्यात थोडासा त्रास आहे, त्रास म्हणजे बसल्या ठिकाणीच हवेत आपण करू शकतो, पण ही एक वेगळी पद्धत आहे. याच पद्धतीने तुम्ही करून बघा. पोळी लाटून ज्याचे तुकडे करतात आणि जे करणारे आहे त्यांना या पद्धतीने एकदा करून बघा, चवीत भरपूर अंतर वाटते. असे लाटी बनवून याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि आता काय करायचं, याला हातावर ठेवायचं, असं गोल करायचं आणि आपल्या कॉईनसारखं कॉईनच्या आकाराचे असे दाबाचे. तो गुजरातीतच याला दाल ढोकली असे म्हणतात. तर अशा पद्धतीने मी सर्व फळं तयार करून घेते. बघा, पातळच असा ठेवला आहे, कारण की हा वरणात गेल्यानंतर शिजल्यावर फुगतो. तर अशा पद्धतीने मी पूर्ण फळं तयार करून घेते. वरणातले फळं तयार करून घेतलेले आहे. आता याला आपण वरणात सोडूया. आपण हे फळं करतपर्यंत वरणाला उकळी आलेली आहे. उकळी येणं महत्त्वाचं आहे. वरणाला उकळी आल्यानंतरच याच्यात आपण हे फळं एक एक करून असे सोडून घेऊ. बघा, चिटकले असले ना तरी हे निघतात. आता हे चिटकले नाही, आपण जास्त प्रमाणात फळं करायचे असेल, एकावर एक ठेवले तरी हरकत नाही. हे फळं वरणात गेले की स्वतःहून शिजताना सुटे होतात, वेगवेगळे सेपरेट होऊन जाते. मी अगोदरसुद्धा अशातला एक ताकातील फळं असा हा पदार्थ दाखवला आहे, तो सुद्धा खूप छान वाटतो. तुम्ही बघितला नसेल तर एकदा माझ्या चॅनलवरती जाऊन ताकातले फळं हा एक पदार्थ बघा. उन्हाळ्यासाठी खूप छान आणि आपल्याला गृहिणीला गरमीपासून सुटका करणारा हा पदार्थ आहे. मी कूलरसमोर बसली आणि हे सर्व फळं तयार करून इथे किचनमध्ये पुन्हा परत आली. मिक्स करून घेऊन थोड्या वेळ असंच खुलं शिजू देऊ. नंतर थोड्या वेळाने आपण अशी ही ताटली झाकून देऊन गॅस मीडियम करू आणि याला शिजू देऊ. 5 मिनटं झाले, मी असं झाकून शिजवलं होतं. बघा, म्हटल्याप्रमाणे बघा मी किती केवढा फळ टाकला आणि किती मोठं झाला, दुप्पट असा, दुप्पट तिप्पट असा हा हे फळ, आता वरणफळ म्हणतो आपण तर याला फळच म्हणू, शिजायचे आहे. हे आता थोडेसे नरम आहे, आणखी 5 मिनटं याला शिजू द्यायचे. शिजले कसं हे ओळखण्यासाठी, हे तर थोडं घट्ट होतात, आता सॉफ्ट आहे, एकदम लुसलुशीत आहे, थोडे घट्ट होतात आणि खाली बुळाला हे चिकटतात. हे चिकटणं सुरू झालं म्हणजे समजून जायचं की हे आपले फळं शिजलेले आहे. आणि गॅस बंद करून घ्यायचा. पुन्हा एकदा याला मी झाकून 5 मिनटं शिजू देते. गॅस हा मीडियम ठेवू आणि 5 मिनटं पुन्हा शिजू देऊ. 5 मिनटं झालेले आहे. मी आता खुलं बघा, उघडून बघत आहे. हा, आणि बघा असं खाली चिकटणं सुरू झालं आहे आणि फळाचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर अशा प्रकारे आपले वरणफळ तयार झालेले आहे. यात आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ, थोडीशी वरतून सर्व करताना घालून घेऊ.
आंबट गोड तिखट चवीला अप्रतिम असा पदार्थ हा. अशा प्रकारे हा संध्याकाळसाठी जेवणामध्ये, डिनरमध्ये हा पदार्थ आपण घेऊ शकतो. हा पदार्थ तयार झालेला आहे. प्रकारे आपले वरणफळ तयार झालेले आहेत. अर्थातच याला डाळ ढोकलीसुद्धा म्हणतात. तुम्ही एकदा नक्कीच ही रेसिपी करून बघा. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करून कळवा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन चमचमीत आंबट गोड तिखट पदार्थासोबत. तोपर्यंत बाय बाय.